नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
एक मोर्चा निघालेला आहे आणि त्या मोर्चामध्ये त्या मोर्चामध्ये काही महिला मंडळाने थाळी वाजून या ठिकाणी आलेल्या आहेत, थाळी आणि चमचा. तर हे थाळी म्हणजे काय हे यांना आपण विचारणार आहे आणि नेमकं थाळी काय वाजवून राहिले तुम्ही, याचं कारण काय हे स्पष्टीकरण अजून आपल्याला झालेलं नाही आहे. या शिष्टमंडळाने शिष्टमंडळाने ज्या ठिकाणी आता इथं निवेदन दिलेलं आहे ते निवेदन संबंधित शिव अधिकारी यांच्या प्रतिनिधींनी ते स्वीकारलेलं आहे आणि या ठिकाणी आता आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहेत. या ठिकाणी नेमकं तुम्हाला काम करताना अडचण काय आहे? नंबर एक, त्या शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करत असताना शिक्षकाची अडचण नंबर एक पहिली. दुसरी अडचण, या शिक्षकांनी जर समजा या महिलेला तांदूळ निषेध सांगितले, अचानकपणे कुठल्याही प्रकारचं काही जर झालं तर त्या महिलेवरती ते लोक आरोप करतात. नंबर दोन, ज्या ठिकाणी त्यांचा जो तांदूळ येतो त्या तांदळामध्ये आळी असते, ही आळी यांच्याकडून नसते निघत, ती आळी शासनाकडून येत असते, कारण त्यांचा कोठा जो असतो या गोडाऊनमधला जो कोठा आहे तो पहिला संपवा पहिला आणि दुसरा तो कोठा चालू आहे तो सुरुवात करा. हे काय करतात, पहिले जुने तांदूळ आणतात आणि यांच्या डोक्यावर घालतात, यांच्याकडून ती आळी निघते. त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न, ज्या ठिकाणी समजा एका महिलेला जर समजा पाणी त्या ठिकाणी जर ती महिला काही दोन किलोमीटर पाणी आणू शकत नाही, ती योजना त्या शासनाने त्या ठिकाणी बोर घ्यावं किंवा टँकर आणून त्या ठिकाणी ती उपलब्ध करून द्यावी त्या मुलांना पाण्यासाठी. दुसरी गोष्ट, संडास बाथरूम त्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी त्यांचं शिपाई त्या ठिकाणी लावावा, या महिलेचं काम नाही. चौथा मुद्दा, ज्या ठिकाणी तांदूळ त्या ठिकाणी येतात, हे शिक्षक लोक पन्नास किलोचा कट्टा म्हणून त्या ठिकाणी घेतात, तर त्या ठिकाणी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किलोचा कट्टा असतो आणि त्या ठिकाणी तो तांदूळ त्या तांदळामध्ये काही प्रमाणामध्ये या ठिकाणी हे गोदामपाल, गोदाम किपर, हमाल असतात, त्याच्यानंतर तहसीलदार असतात, त्याच्यानंतर नायब तहसीलदार असतो, पुरवठा अधिकारी असतो, यांचा हा सगळा भ्रष्टाचार असतो आणि ही सगळी जबाबदारी येऊन कोणावर पडते? या महिलांवर पडते का तुमच्यामुळे हे होतंय. म्हणून आपण याकरिता जालना जिल्ह्यामध्ये जो मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे, या ठिकाणी सर्व शिष्टमंडळ हजर आहे आणि या ठिकाणी आपण या संबंधित प्रतिक्रिया या महिलांकडून आपण जाणून घेणार सत्य परिस्थिती काय आहे. आपलं काय नाव आहे?
माझं नाव मीरा बाबुराव पुंगळे, राहणार राजूर, तालुका भोकरदन. मी जिल्हा परिषद शाळेवर आम्ही शालेय पोषण आज शिजवत आहे.
अ, केंद्रीय शाळा ते असं म्हणणं आहे सव्वीस हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे आम्हाला कायम अ, कायम सेवेत क- करण्यात आलं पाहिजे आम्हाला द गणवेश मिळाला पाहिजे पुणे आम्हाला दि- दिवाळीचं पण बोनस मिळालं पाहिजे आम्हाला आता अजून पुन्हा आमच्या कोण ग्राउंड झाडून घेते पुन्हा द- संडास बाथरूम साफ करून घेते सगळे कामं आमच्याकडून असते इथून तिथून ग्राउंड ते रुमा खोल्या अ, द- सगळे साफसफाई आमच्याकडे आहे. खिचडीची त्याची पुन्हा तांदूळाचं त्यांचं त्याचं काही असलं त्याचं त्यानं बघून घेतलं पाहिजे ते त्याच्या हातात चाब्या राहत्या ते आम्हाला माल मोजून देते तंतुतंत ग्रामवर माल देते शिजवायला लावते त्याच्यात जिम्मेदार कोण राहणार चाब्यावाले राहणार का बिगर चाब्यावाले राहणार ते जर आम्हाला मोजून देत असते तर त्याच्या आमच्यावर कशी जिम्मेदारी राहीन ती त्यांच्यावरच राहणार ना सगळं आता ते तिकून चाळीस किलोचे कट्टे येते पस्तीस किलोचे येते ते म्हणते नाही तुम्ही पन्नास किलोचे शिजिले पस्तीस किलोचे कट्टे येते काही चाळीस किलोचे येते तर ती जिम्मेदारी आमच्यावर नसली पाहिजे आम्ही इथं अडीच हजारावर काम करणार आणि त्यांच्या इतकाला मालाचं हे झालं तर आम्ही काय करणार त्याला काय करणार आम्ही सगळे सांगा तुम्ही जाता आम्हाला काय करायचं आम्ही तर आम्ही त्याच्यासाठी तुमचे हे करायला आलो आम्हाला काही जर झालं तुम्ही सगळे आमच्या पाठीशी उभा राहा आमच्या सगळ्या अटी मान्य करा आम्हाला कायम करा कोणा गावात धमक्या धुमक्या द्यायला तर तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहा एवढंच आमचं म्हणणं आहे माझे जर ऐकले नाही का
चला धन्यवाद
करते शेवगावून आले जिल्हा परिषद खिचडी करते तर माझं नाव कलावती वाघ. आम्ही दोन महिला ऑनलाईन वर होतो त्यांनी एक नाव कट आणि ते सर लोक आहे
बरं कोणी गट केलं बरं त्या सरचं काय नाव सरचं नाव सांगतील का तुम्हाला गायकवाड सर कोणतं गाव म्हणलं तुम्ही शेवगा तालुका अंबड तालुका अंबड ताल
शेवगा हे अंबड आता एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस लेकरं आम्ही दोघी जणी एक नाव कट केलं आमचं
बरं आता एकच महिला आहे समजा इथं.
हा नाही दोघी आहेत आम्ही पण ते ह्याच्यावर खिचडीच्या मानधन भाजीपाल्यावर दोघी जण करा
तुम्हाला काढलं शा शालेय पोषण आहाराच्या त्या कमिटीने काढलं का कमिटीने काढलं बरं तर धन्यवाद
कमिटनच काढलं सरला हा.
संगीता अशोक पवार, राहणार दाडेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर
आमचं असं म्हणणं आहे की जी समिती आहे ही काढून टाकायला पाहिजे. काहून काय समितीच्या जीवावरच मुख्याध्यापक उड्या मारतोय आणि समितीला धरूनच सारे काम होते ते.
बर
जर एक एक जर का अध्यक्ष केलंय की त्याच्या मागे ते दहा पाच आहे का त्यांना धरून हे काम करणं चालेल. आणि माल जो आहे ते त्याच्याच ताब्यात असतोय, ते काय आमच्या ताब्या बिब्यात नाही. मोजून माल देणं, मग काही जर काही जर निघलं समजा तर ते जिम्मेदार तुमची म्हणे, आमची जिम्मेदारी नाही. आम्ही पाणी डोक्यावर आणतो. आज आम्ही वीस बावीस वर्ष झाले डोक्यावर पाणी आणतो. पहिलेच खिचडीचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे, तेव्हापासून आम्ही डोक्यावर पाणी आणतो. कुठला बोर नाही, कुठलं काही नाही. आणि काय झालं की हे झाडून घ्या, ते झाडून घ्या, आम्ही काय झाडीत नाही. आम्ही आमचा पौर दाखवून दिलेला आहे त्यांना, आम्ही झाडीत नाही. जेव्हा तुम्ही आमच्याकडं कामावून काढता त्यावेळेस आम्ही बघून घेऊ म्हणा.
तुमची शाळा कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत आहे सातवीपर्यंत आहे तिथं शिपाई नाही आहे नाही का किती वर्षापासून शिपाई नाही तिथं
सातवी पर्यंत आहे, पहिलेपासून नाही. हा हा बरेच वर्षापासून, पहिल्यापासूनच नाही.
कोण्या शाळेवर नाही शिपाई.
नाव गयाबाई बाबूराव वाघ, राहणार वाघरूळ, तालुका जालना, जिल्हा जालना.
तालुका बर.
आणि दोन हजार दोन पासून सर आम्ही खिचडी करतो वाघरूळ केंद्रात. तक्रार कोणती सर की आम्हाला म्हणजे पगार वाढवा, लागू करा, सालात दोन ड्रेस द्या.
आता तुम्हाला ड्रेस नाही समजत इथं.
नाही म्हणजे स्वतः घेतो आम्ही, पण स्वतः हा शासनाकडून आले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हां, शासनाकडून शासनाकडून नाही भेटलं तुम्हाला? तुम्हाला साहित्य कोण मोजून देतं?
न कोणीच नाही, साहित्य आमच्याकडेच आहे आमचं.
अच्छा, खिचडी पूर्ण तुम्ही बनवता.
हा, पूर्ण आमच्याकडेच आहे सर, आम्ही गटावर घेतलेलं आहे.
अच्छा, गटाच्या माध्यमातून काय ग- गटाचं काय नाव?
राष्ट्रमाता जिजाऊ.
त्या गटाच्या माध्यमातून तुम्ही खिचडी शिजवायचं काम करता.
हो, गटावून करतो आम्ही. हा, नाही, आमच्या गटाचंच शिजवतो सर आम्ही.
चला प्र चला चला प्रति
हा, चहा बिया ते पूर्ण आमच्याकडे हेच आहे. सव्वीस हजार आपल्याला पगार करा, लागू करा, शासनानं दोन ड्रेस द्यावा सालाला असं. आणि पाण्याचं आहे तर पाणी आम्ही स्वतः घेतो सर, पाण्याची काही तक्रार नाही आमची.
अच्छा,
हो, टँकरचंच पाणी वापरतो आम्ही.
फक्त आम्हाला एवढी समस्या आहे, आमच्या पगारी वाढवा, आम्हाला कामाला भरपूर दिले, बरांडे झाडा भांडे घासा पोराला वाढून द्या, द्यायचे खरकाटा आवरा.
पाहिजे म्हणून सांगितलं नाही का? मग आणखी किती बारा तेच बोलत लावे ते.
हा मॅडम.
हा, आम्हाला फक्त पगार वाढवा. आणि आता आम्ही वीस वर्षापर्यंत मोर्चे करू आलो.
कोणत्या कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत शाळा आहे तुमची इथं?
सातवी आठवी पासून तर पहिलीपर्यंत आहे.
आठवी पासून पहिलीपर्यंत.
तर पहिली. हा
अंडे केळी हे वाढतात का ते येतात का?
हा, वाढते वाढते, अंडे वाढते, केळी वाढते.
तुम्ही स्वतः वाढले का?
हा, आता हे हिवाळा लागल्यापासून तीन चार वेळेस वाढले, त्याच्यानंतर नाही.
किती वेळा वाढले? तीन ते चार वेळेस दर महिन्याला येतात का?
हा, बाकीचं नाही माहिती आता आम्हाला, हे जे आहे तेच आता.
बाकीचे कुठे जाईल? तुम्हाला सामान कोण पुरवतं?
सामान हेडमास्तर कडे आमचं माळव.
मग याचा अर्थ हेडमास्टर गायब करतो सगळं.
हा, हेडमास्तर कडे सर.
चला.
संबोधी विशाल मिसाळ.
मिसाळ कशाला आली इथं?
मोर्चाला.
मोर्चाला आली. ह्या महिला मंडळामध्ये तू एक सामील आहे का? आहे का? आहे बा. कुठून आली तू?
भोकरदन.
भोकरदून आली का? शाळेत जाते का तू? कोणत्या वर्गात आहे?
पहिली.
पहिली ते का? धन्यवाद.
तांदूळ व धान्यादी मालाची साफसफाई करणे, स्वच्छता करणे. तिसरं काम आहे शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या जेवणाच्या जागेवर आहाराचे वाटप करणे. चौथं आहे शाळेत विद्यार्थ्यांनी आहाराचे सेवन केल्यानंतर जेवणाच्या जागेसह स्वयंपाकगृहाची साफसफाई करणे, तसेच सांडलेल्या अन्नाची विल्हेवाट लावणे. पोषण आहाराकरिता वापरलेल्या भांड्याची व विद्यार्थ्यांच्या ताटाची साफसफाई करणे. पोषण आहार आहाराकरिता आवश्यक पिण्याचे पाणी भरणे व जेवताना विद्यार्थ्यांना पाणी पुरवणे आणि अन्न शिजवताना वापरलेला भाजीपालाविषयक नोंदी ठेवणे, हे तुमचे काम आहेत.
एवढेच काम.
हे जिल्हा परिषदनं काढलेलं पत्र आहे आणि अठरा डिसेंबरचा शासनाचं परिपत्रक आहे. म्हणजे आज त्यांनी हे पत्र सगळ्या गट
ते भेटलेच नाही ना सर, फक्त अडीच वरच आहे.
आमचं खाणं आमचं
अडीचच हजार आहे त्याच्यात कामाला वाढ आहे ना.
आपल्याला सव्वीस हजाराची मागणी आहे, सव्वीस.
धन तुम्हाला देण्यासाठी शासनाकडे मागणी केलेली आहे. एक दोन दिवसामध्ये बजेट आलं की ते पण होऊन जाईल. आपल्या आपण तालुक्याकडून बिलं मागवलेले आहेत, काही तालुक्यांनी दिलं आहेत. बजेट येईपर्यंत सर्व तालुके बिलं देतात आणि आम्ही लगेच पी एफ एम एस वरतून चेक नाही काय नाही, डायरेक्ट खा तुमच्या खात्यावर ट्रान्सफर करून देतो आमच्या खात्यातून. आणि ह्या बाकीच्या तुमच्या ज्या मागण्या आहेत, कामगारांना किमान वेतनानुसार सव्वीस हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे, अं, विमा संरक्षण लागू झाले पाहिजे, सेंट्रल किचन पद्धती बंद झाली पाहिजे, ह्या तुमच्या बारा मागण्या आम्ही शासनाकडे पाठवणार आहोत आणि शासन स्तरावरून यावर जो निर्णय होईल.
समिती जी आहे ना ती बर्दाश्त करा.
कमिटीवाली कमिटी कॅन्सलच करा या कमिटी.
ते ऐका, तो त्यांच्या आक्षेप प्रश्न नाही आहे, तो केंद्राच्या शासनाचा आक्षेप प्रश्न आहे. प्रश्न नाही.
आम्ही तुमची मागणी गव्हर्नमेंटला पाठवू.
पाठवून कधी निर्णय लागल म्हणा त्याचा. हा, वीस वर्षापासून तेच चालू आहे बोल.
खर्चाच आहे आणि सरकारनं सांगितलं आहे की कामगारांना किमान वेतन दिलं गेलं पाहिजे, पण त्याची ही अंमलबजावणी करत नाही, म्हणून ती आपली ती मागणी आपण त्यांना सांगितली. दुसरी मागणी आपली अशी आहे की अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या परिपत्रकाची अंमलबजावणी करा. त्या संदर्भात त्यांनी हे पत्र दिले आपल्याला. त्याच्यामध्ये आपले कोणते कामकाज आहे? शासनाने निश्चित केलेल्या पाककृतीनुसार विहित वेळेत पोषण आहार शिजवण्याचे काम करणे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.